बघा, एका दुकानदाराकडे काही 5 रुपयाची व काही 2 रुपयाची नाणी आहेत. सर्वांची एकूण किंमत 150 रुपये आहे. 5 रुपयाच्या नाण्यांच्या एकूण किमतीतून 2 रुपयाच्या नाण्यांची एकूण किंमत वजा केल्यास उत्तर 50 येते. तर दुकानदाराकडे 5 रुपयाची एकूण नाणी किती असा प्रश्न विचारला. प्रश्न थोडासा संदिग्ध वाटत जरी असला तरी आहे मात्र सोपा, समजेल अशा भाषेमध्ये प्रश्न समजावून सांगा सर. इथं 5 रुपये, इथं 2 रुपये. दुकानदाराकडे 5 रुपये आणि 2 रुपयाची काही नाणी आहेत. 5 रुपयाची नाणी किती हो? उदाहरणार्थ एक्स नाणी आहे. 2 रुपयाची नाणी किती? उदाहरणार्थ वाय नाणी आहेत. लक्ष द्या, हे त्यांचं संख्यात्मक लेकरांनो, लक्ष द्या. काही गोष्टी पक्क्या लक्षात ठेवा. एक्स आणि वाय हे त्या नाण्यांचं संख्यात्मक गुणोत्तर. लक्ष द्या. पुढं हा प्रश्न की नाण्यांचं मूल्यात्मक गुणोत्तर काय? त्यासाठी इथं गुणीला 5, इथं गुणीला 2 घ्या. हा गुणाकार 5x, हा गुणाकार 2y. इथं तुम्ही अधिक चिन्ह घालून समोर नाण्यांची प्रश्नामध्ये दर्शवलेली किंमत म्हणजेच मूल्य मांडू शकता, 150 रुपये. गणितानं घेतलेली फिरकी लक्षात घ्या. 5 रुपयाच्या नाण्यांच्या एकूण किमतीतून 2 रुपयाच्या नाण्यांची एकूण किंमत वजा केली तर उत्तर 50 येते. 5 रुपयाच्या नाण्यांची मूल्यात्मक किंमत 5x. या 5 रुपयांच्या नाण्यातून 2 रुपयांच्या नाण्यांची किंमत, 2 रुपयांच्या नाण्यांचं मूल्य समीकरण स्वरूप 2y वजा करायचं. असं केल्यानं उत्तर काय येते? गणित म्हणते की उत्तर 50 येते. थोडंसं लक्ष द्या काळजीपूर्वक, उत्तर 50 येते. हे झालं समीकरण 1 लेकरांनो.
लक्ष द्या. आता हे 5x अधिक 2y समोर 150 मांडा. हे दुसरं समीकरण समजा. याची फक्त बेरीज करा. 5x आणि 5x होतात 10x sir. इथं वजा 2y अधिक 2y, एक संख्या अधिक एक संख्या वजा. जेव्हा संख्या सारख्या तेव्हा त्या दोन्हीही संख्यांचा लोप, हा गणितीय गुणधर्म. आता ही समोरील बेरीज 200 सर. एक्सला एकटं करा, 200 कडे जाताना 10 भागीला सर. एक्स म्हणजे काय? उत्तर 20. एक्स म्हणजे कोणती नाणी? 5 रुपयाची. याचा अर्थ दुकानदाराकडे असलेली 5 रुपयांची नाणी किती? दुकानदाराजवळ 5 रुपयाची 20 नाणी आहेत. लक्ष द्या. आता या 20 नाण्यांचं मूल्य काय होणार आहे हो? 5 गुणीला 20 करा, 100 रुपये. 5 रुपयाच्या नाण्यांच्या एकूण किमतीतून 2 रुपयाच्या नाण्यांची एकूण किंमत वजा केली म्हणजे उत्तर 50 येते. आता याचा अर्थ असा की 100 मधून जेव्हा 50 वजा करता तेव्हा उत्तर 50 येते. म्हणजे हे 2 रुपयाच्या नाण्यांचं मूल्य काय? 50 रुपये. याचा अर्थ 2 रुपयांची नाणी किती? 50 भागीला 2 25. पण 2 रुपयांची नव्हे, प्रश्नामध्ये दुकानदाराकडे 5 रुपयांची नाणी किती हा प्रश्न, त्याचं उत्तर ॲब्सोल्युटली 20 हे या प्रश्नाचं उत्तर. पर्याय क्रमांक लेकरांनो, पूर्वीच्या प्रश्नांचे पर्याय तसेच आहेत, माफ करा. दुकानदाराकडे 5 रुपयांची एकूण नाणी किती सर? 20 नाणी हे या प्रश्नाचं उत्तर. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.